पालघर जिल्ह्यात काल रात्रीपासून पावसाने सुरुवात केली आहे. जोरदार पाऊस कोसळतोय, त्यामुळे टेन येथील पर्यायी रस्ता पाण्याखाली वाहून गेला आहे. गेले 3 ते 4 महिन्यापासून या पुलाचे काम सुरू होते, पण ठेकेदार या पुलाकडे लक्ष देत नव्हते. संथ गतीने या पुलाचे काम सुरू होते. आम्ही तिथे जाऊन प्रत्येक वेळी पाहणी करत असताना आम्ही तिथले ठेकेदारांना विचारले असता ते बोलायचे की पावसाळ्या अगोदर हे काम पूर्ण होईल. पण आता जून महिन्यामध्ये पाऊस जोरदार कोसळतोय, त्यामुळे लोकांचे हाल होत आहेत. पर्यायी रस्ता बंद झाल्यामुळे मनोरवाडा येथील संपर्क तुटला आहे. पालघरवाडा रस्त्यावरील करळगाव ब्रिज हा संपूर्ण आता पाण्यात बुडाल्याने पालघरवाडा संपर्क तुटला असून लोकांना अतोनात हाल सहन करावे लागत आहेत. याला सर्वस्वी जबाबदार शासकीय प्रशासन व ठेकेदार असून विलंब कामामुळे या समस्येला सामोरे जावे लागत आहे. जून महिन्यामध्ये पाऊस सुरू होणार म्हणून जून महिन्याच्या अगोदरच करळगाव पुलाचे काम युद्ध पातळीवर करणे गरजेचे असताना ठेकेदाराने काम अत्यंत संथ गतीने केले. ठेकेदारांचा उर्मटपणा आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा, राजकीय नेत्यांचे दुर्लक्ष या सर्व कारणाने नागरिकांना या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. पहिल्या जोरदार पावसातच पर्यायी रस्ता पाण्याखाली गेला. हे काम तकलादू व खराब केले असल्या कारणाने तो पहिल्या पावसातच बुडून गेला व वाहतुकीचा रस्ता बंद झाला. अशा गलथान कारभाराविरुद्ध मोठ्या प्रमाणावर कारवाई झाली पाहिजे अशी सर्वत्र मागणी होत असून प्रशासकीय अधिकारी, ठेकेदार व राजकीय नेतेगण यांना रस्त्यावर धरून जाब विचारला पाहिजे अशी संतप्त भावना नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. जर पावसाचा जोर असाच पूर्ण दिवस राहिला तर वाहतुकीवर मोठा परिणाम होईल.